हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. त्या आरशातली जी मुलगी आहे ती मीच आहे बरं का, दुसरं कोणीच नाही आहे. तर गाईज, तुम्हाला असं सांगायचं होतं मला की गाईज, मला तुमच्याकडे एक मदत हवी आहे, मदत पाहिजे आहे. फक्त मदत कसली पाहिजे ते तुम्हाला सांगते मी, शेवटपर्यंत माझा व्हिडिओ नक्की बघा. गाईज, जशी मी व्हिडिओ करते बघ, माझा आज अवतार पण कसा आहे. इंस्टाग्रामवर आज मी व्हिडिओ काढले नाही म्हणून माझा आज अवतार असा आहे. घरी मी नेहमी अशीच असते आणि मी अशाच अवतारात व्हिडिओ करते. फिल्टरची सगळी कमाल आहे बस, दुसरं काहीच नाही. पण मग मला तुम्हाला एक सांगायचं आहे गाईज, माझं यूट्यूब चॅनलवरती एक चॅनल आहे, यूट्यूबच्या याच्यावरती एक चॅनल आहे. त्या चॅनलचं नाव आहे Bharati Pawar blog नाशिककर. Bharati Pawar blog नाशिककर, repeat सांगितलं मी. तर प्लीज त्या चॅनलला सर्च करा आणि खूप सारं प्रेम द्या. प्रत्येक व्हिडिओ मी तिथं टाकला आहे बघा, एकदम सामान्य व्यक्ती जशी आहे तशी मी टाकला आहे ते व्हिडिओ. जसं मी राहते किंवा जशी मी आमच्या घरामध्ये वावरते किंवा सासरी मी जशी राहते तशी मी व्हिडिओ ब्लॉग अपलोड केलेला आहे. तर प्लीज तुम्ही सर्वांनी माझा ब्लॉग बघा. आणि काही जणांनी बघतात तर काही जण बघत नाही, काही जण फक्त ओपन करतात आणि निघून जातात. प्लीज तसं करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट पण करा. एखादी सामान्य व्यक्ती जर आपला ब्लॉग जर टाकत असेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघत नाही. एखादी घाणेरडी व्यक्ती जर अशी घाणेरडे ब्लॉग जर टाकत असेल तर ते तुम्ही असे खोलून खोलून ब्लॉग बघतात. तर तसं मित्रांनो करू नका प्लीज. एखाद्या सामान्य व्यक्तीला पण पुढं जाऊ द्या, तिला पण आर्थिक मदतीची गरज आहे, तुम्ही पण तिला सपोर्ट करा. असे छान छान व्हिडिओ बघा. लोक चालले कुठून, तुम्ही चालले कुठं, चांगले व्हिडिओ बघण्यात सोडून जातात आणि घाणेरडे व्हिडिओ बघत बसतात. तर मोबाईलचा वापर चांगल्यासाठी करा. प्लीज माझे व्हिडिओ बघा. मी अगदी साधी व्हिडिओ टाकते, जसं आहे तसं मी टाकते, तसं काही टाकत नाही, कारण की तसं काही घडतच नाही म्हणून मी तसे काही व्हिडिओ टाकतच नाही. अगदी आपली साधी सिम्पल रेसिपी वगैरे, मी दिवसभरात काय करते काय नाही, मला काय आलं इंस्टाग्रामवरून, असे व्हिडिओ मी टाकते. अगदी माझे व्हिडिओ पण साध्या आहेत, जास्त काही भीम कन्या आहेत मी. प्लीज माझे व्हिडिओ टाका काढा, काय म्हणतात, प्लीज माझे व्हिडिओ बघा. खूप मनापासून मी तुम्हाला सांगते, खूप म्हणजे खूप. सबस्क्रायबर माझे 9.96K झाले आहेत, म्हणजे जवळजवळ 10K होतपर्यंत आले. पण वॉच टाईम फक्त 422 आहे माझा. तर वॉच टाईमची जी रेड काडी आहे ती पूर्ण जायला पाहिजे माझी. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगते की मला प्लीज माझे व्हिडिओ मनापासून बघा आणि माझा वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे तुमच्याकडनं. मी तुम्हाला वारंवार सांगते पण तुम्ही कोणीच ऐकत नाही, इग्नोर करताय. प्लीज तसं इग्नोर करू नका, माझे व्हिडिओ पूर्ण बघा. वॉच टाईम कंप्लीट व्हायचं बाकी आहे. मी किती दिवसापासून यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे, मी पण मध्ये मध्ये व्हिडिओ काढणं बंद केलं होतं काही शेजारपाजारचे लोक नावं ठेवत होते म्हणून, पण मी आता त्यांना सगळ्यांना इग्नोर केलं आहे. असे नावं ठेवतात, तसे नावं ठेवतात, काहीतरी करून दाखवायचं आहे, पण तुम्ही त्याला मला सपोर्ट करत नाही. प्लीज तुम्ही मला सर्वांनी सपोर्ट करा. सपोर्टची खूप जास्त गरज आहे. एखाद्या सामान्य व्यक्तीला पुढं घेऊन जायला तुम्ही लोक मागं खेचतात, तसं करू नका. प्लीज मला पुढं घेऊन चला. आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्लीज माझे व्हिडिओ पहिल्यापासून मनापासून बघा. मी खेड्यातली मुलगी आहे, एकदम साधारण गावातली मुलगी आहे. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशा पाहिजे, तसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. पण साधा सिम्पल व्हिडिओ आपल्यावर का जास्त काही अशा हेवी व्हिडिओ नाही दाखवणार मी तुम्हाला. जसं माझ्या वातावरणामध्ये आहे, जसं माझ्या जीवनात आहे, तसे मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करत जाईल. फक्त तुमची मला साथ पाहिजे बस, दुसरं काहीच नाही. तर फक्त एवढंच सांगायचं आहे, माझा वॉच टाईम कंप्लीट व्हायचा बाकी आहे. फक्त तुम्ही मला वॉच टाईम कंप्लीट व्हायचा बाकी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल आणि कमेंट करावं लागेल, लाईक करावं लागेल. तुम्ही सर्वांनी मला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट आल्याच पाहिजे, तुमच्या लाईक आल्याच पाहिजे. बस मला एवढंच पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे. तर नवीन व्हिडिओज आत्ताच मी सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. तुम्ही सर्वांनी कोण कोण व्हिडिओ माझा बघितला तर सांगा. इंस्टाग्रामवर तुम्ही एवढं जास्त मला प्रेम देतात, यूट्यूबवरती का बरं प्रेम देत नाही, तेच मला सांगायचं आहे तुम्हाला. तर प्लीज माझे व्हिडिओ मनापासून बघा, आवडल्यास तेच तेच नाही सांगते मी, व्हिडिओ पूर्ण बघा बस. कमेंट केला तरी काही घेणं देणं नाही, सबस्क्राईब करू नका, फक्त माझे व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा बस. एवढंच सांगायचं तुम्हाला, एका भीमकन्याचं तुम्हाला सांगणे. प्लीज भीमकन्याला मदत करा. बाबासाहेबांची लेक पुढं चालली तर तुम्ही तिला मागं का बरं खेचतात? आपलेच माणसं आपल्या जर मागं खेचायला लागलं तर कसं व्हायचं? प्लीज मला पुढं घेऊन चला. Okay, bye bye.